स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी लोणी खुर्द, मापारवाडी व परिसरातील विविध गावांमध्ये जाऊन मतदारांशी संवाद साधला. घराघरात भेट देत त्यांनी मतदारांच्या समस्या समजून घेत त्या सोडवण्यासाठी पक्षाच्या योजना, विकास धोरणे व पुढील संकल्पना उलगडून सांगतानाच कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून राधाकृष्ण विखे पाटील यांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करण्याचे आवाहन त्यांनी केले. महायुतीच्या प्रचाराला मतदारांचा उत्कृष्ट प्रतिसाद मिळत असून महायुती सरकारच्या योजनांमुळे लाभार्थीही आता महायुतीला मतदान करणार असा विश्वास व्यक्त करताना दिसत आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मिळालेला लाभ याचा उत्साहही महिला मतदारांमध्ये ठळकपणे दिसून येतो. त्यामुळे महिलांची सक्रियता प्रचारात ठिकठिकाणी पाहायला मिळतीये. लोणी खुर्द गावातील दौऱ्यात डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यासोबत स्थानिक नेते, पदाधिकारी व असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. मतदारांना पक्षाच्या भूमिका, राधाकृष्ण विखे पाटील यांचा अनुभव संपन्न नेतृत्वाखालील विकास कामांची हमी आणि भविष्यातील विकास कामांच्या प्रक्रियेची माहिती त्यांनी संवादातून मतदारांना दिली. विविध गावांमध्ये ग्रामस्थांनी डॉक्टर विखे पाटील यांचं जल्लोषात स्वागत केले व पक्षाला संपूर्ण पाठिंबा आश्वासित केले.